Nashik येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी कविवर्य कुसुमाग्रज जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन मराठी विभाग आणि ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना विविध साहित्य प्रकार आणि प्रवाहाची ओळख व्हावी या दृष्टीने चरित्र, आत्मचरित्र, कादंबरी, ललित आणि ललितेतर तसेच स्पर्धा परीक्षेची दुर्मिळ पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाची सुरुवात कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झाली. महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर प्राध्यापक ST Awhad यांनी आपल्या मनोगतातून कुसुमाग्रज यांच्या साहित्याचा परामर्श घेऊन विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीचे महत्त्व समजावून सांगितले. याप्रसंगी मराठी विभाग प्रमुख व उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पौर्णिमा बोडके, उपप्राचार्य प्राध्यापक Dilip Kute, doctor Sanjay Kale, doctor Rajendra Jholekar, doctor Dhiraj Zalte, doctor Nandadevi Borse, doctor Ashali Kharke, doctor CS Ghuge, प्राध्यापक संदीप पगारे, प्राध्यापक सारिका सोनवणे, राजेंद्र आव्हाड, स्वप्नील भाबड यांच्यासह प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. ग्रंथ प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थी व प्राध्यापकांनी मोठी गर्दी केली होती. सदरचे प्रदर्शन सलग 2 दिवस खुले राहणार असून याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.